50 रुपयात एक गोळी मिळते आणि ती गोळी घेतल्यानंतर मुलांचा नशा 2-2 दिवस उतरत नाही. हे जे खातं आहे, हे कोणीही मंत्री झालं आणि कोणत्याही पक्षाचं सरकार आलं तरी हे खातं काही सुधारायला तयार नाहीये. एनर्जी ड्रिंक नावाचा एक प्रकार, सभापती महोदया, सध्या आपल्या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये खूप प्रसिद्ध झालेला आहे. पेप्सिको नावाच्या कंपनीने एक एनर्जी ड्रिंक बनवलंय, त्याचं नाव आहे स्टिंग. आणि त्याची जाहिरात जी झालेली आहे, त्या जाहिरातीत एनर्जी ड्रिंक पिल्यानंतर तो जो हिरो आहे तो 15 मजले पळत पळत चढत जातो. आता ह्या जाहिराती बघितल्यानंतर शाळेतले मुलं, कॉलेजमधले मुलं हे त्या प्रकारचे एनर्जी ड्रिंक घ्यायला लागले. आज तुमची जर तयारी असेल तर आपण बाहेर जाऊ, आपण दोघं जरी गेलो आणि 4-5 शाळां कॉलेजेस पाशी गेलो तरी मी तुम्हाला दाखवू शकतो. 50 रुपयात एक गोळी मिळते आणि ती गोळी घेतल्यानंतर मुलांचा नशा 2-2 दिवस उतरत नाही, अशा पद्धतीच्या गोळ्या देखील बाजारात उपलब्ध आहेत. एप्रिल 2023 आपल्या उत्तरात आपण दिलंय ते मार्च 2024 या काळात नॉन अल्कोहोलिक बेवरेजेसमध्ये 162 नमुने आपण घेतले आणि त्यातला फक्त एकच फॉल्टी आपल्याला सापडलेला आहे. म्हणजे एक वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये फक्त 162च तुम्ही या ठिकाणी नमुने घेतले आणि या 162 मधला एकच नमुना तुम्हाला दोषी सापडतोय. मला असं वाटतं हे सगळं संशयास्पद आहे. माननीय मंत्री महोदय, हे जे खातं आहे हे कोणीही मंत्री झालं आणि कोणत्याही पक्षाचं सरकार आलं तरी हे खातं काही सुधारायला तयार नाहीये. या खात्यातल्या लोकांना याची कल्पना नाहीये की आपण भावी पिढ्यांबरोबर खेळतोय.